पंधरा लाखाची खंडणी मागणाऱ्या दोघांना अटक, पाच लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची मोठी कारवाई. तक्रारदार यांना त्यांच्या पत्नीच्या नोकरीत अडचणी आणण्याची भीती दाखवत पंधरा लाखाची खंडणी मागणाऱ्या जयराज भीमराव कोळी, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार नेहरूनगर, कोल्हापूर आणि युवराज मारुती खराडे, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार उचगाव, तालुका करवीर या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक करून पाच लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यातील तक्रारदार अजिंक्य अनिल पाटील, राहणार कळंबा, तालुका करवीर यांच्या पत्नीचे वैद्यकीय शिक्षण पूर्ण झाल्यावर सी पी आर येथे बंधपत्राप्रमाणे एम डी डॉक्टर म्हणून दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या काळात कार्यरत असताना त्यांना पगाराची जादा रक्कम गेली होती. ही बाब प्रशासनाच्या निदर्शनास येताच जादा गेलेली रक्कम त्यांच्या पगारातून कपात केली. सदरची माहिती जयराज कोळी यांना समजल्याने कोळी यांनी माहितीच्या अधिकारान्वये प्राप्त करून तक्रारदार यांना पत्नीच्या कामात अडचणी आणणार म्हणून पैशाची मागणी करू लागला. तेव्हा अजिंक्य पाटील यांनी पैसे देण्यास टाळाटाळ केली. तेव्हा जयराज कोळी यांनी अजिंक्य पाटील यांना व त्यांच्या पत्नीच्या नावे अर्ज करून त्रास देऊ लागला. त्रास नको असल्यास वीस लाख रुपये द्यावे लागतील असा निरोप जयराज कोळी याने त्याचा मित्र युवराज खराडेमार्फत दिला. युवराज कोळी याच्या मागणीप्रमाणे पैसे दिले नाही तर तुमच्या दोघांचे जगणे मुश्किल करणार अशी धमकी दिल्याने तक्रारदार यांना त्रास नको म्हणून पंधरा लाख रुपये देण्याचा विचार केला. जयराज कोळी आणि युवराज खराडे हे दोघे खंडणी मागून त्रास देऊ लागल्याने अजिंक्य पाटील यांनी पोलीस नि अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता यांची भेट घेऊन आपली कैफियत मांडली. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस पत निरीक्षक रवींद्र कळमकर यांना कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे व इतर पोलिसांनी दोन पथके तयार करून तक्रारदार अजिंक्य पाटील यांच्याशी चर्चा करून खंडणी मागणाऱ्यांना रंगेहात पकडण्याचे नियोजन केले. दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या मागणीप्रमाणे कोरी नोटांचे बंडल तयार करून त्या बंडलवर खाली आणि वर पाचशे रुपयाची नोट लावून पंधरा लाखाची बंडले तयार केली. त्यानंतर अजिंक्य पाटील यांनी दोघा खंडणी बहादराशी संपर्क साधून कागल येथे येण्याचे सांगितले. त्यावेळी कागल येथे जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी बोलवून शेवटी लक्ष्मी टेकडी परिसरात असलेल्या महालक्ष्मी पेट्रोल पंप येथे बोलावून त्यांना घेतले.
त्यावेळी अजिंक्य पाटील यांनी जयराज कोळी आणि युवराज खराडे यांच्याकडे पंधरा लाख रुपये देत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने रंगेहात पकडून त्या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडील टोयोटा कंपनीची चारचाकी गाडी, तीन मोबाईल आणि तीस हजार रुपये रोख रक्कम असा एकूण पाच लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याची तक्रार अजिंक्य पाटील यांनी कागल पोलीस ठाण्यात दिली. दिलेल्या तक्रारीप्रमाणे कागल पोलिसांनी या दोघांच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल करून कागल पोलिसांनी कोळी आणि खराडे यांना अटक केली. याचा पुढील तपास कागल पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रदीप पाटील, विशाल खराडे, अरविंद पाटील, महेंद्र कोरवी, शिवानंद मठपती, योगेश गोसावी, परशुराम गुजरे, गजानन गुरव आणि राजू कांबळे यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.